आपल्याला दुरून दिसून नाही पडत.
नाही, नाही.
असं वाटतं की पानच नाही काय का, आहे की नाही? पण झाड बागवल्यानंतर माहीत पडतं बा, बुडापासून याला बोंड लागले. मंडळी नमस्कार. आज वासुदेव भाऊ डंबे, राहणार कळंब, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ यांच्या शेतामध्ये आम्ही कपाशी पाहण्यासाठी इथं आलेलो आहो. मंडळी, हे जे कपाशीचं चित्र आपल्याला दिसत आहे, अतिशय सुंदर असं चित्र हे वासुदेव भाऊ डंबेच्या शेतातलं आहे. हे पीक पाहताना तुमच्या लक्षात आलं असेल का पीक असं थांबल्यासारखं वाटून राहिलेलं आहे. अतिशय हिरवं कंच आहे आणि ते त्यांच्या व्यवस्थापनामुळे आहे, कारण यावर्षी जे पोषक वातावरण आहे त्याच्यामुळे कपाशी अशा पटपट वाढतच गेल्या. इथंच याला, ह्या शेताला लागून यांच्या भावाचं हे इथे एक शेत बघू शकता आपण. हे दुसरी कपाशी आहे, थोडं झूम करत नाही तिकडे. तर हे दुसरी कपाशी आहे, याचे शेंडे बघा उंच वाढत गेलेले आहे आणि कपाशी ते दाटलेली आहे. परंतु त्या तुलनेमध्ये जर इकडे पाहतो म्हटलं तर दादा इकडे दाखव, त्या तुलनेमध्ये ही कपाशी अशी थांबल्यासारखी आहे. याची उंची आज एवढी आहे. जर याच्यावर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे वाढ थांबवण्याचं औषध मारलं नसतं तर कपाशी आज ही एवढा लेसी जशी ती कपाशी आहे. आज बोंड पाहतो म्हटलं तर त्या कपाशीच्या तुलनेमध्ये दोन चार बोंड, पाच बोंड याला जास्त आहे आणि याला पुन्हा स्कोप आहे पुढं वाढण्याचा. तर मंडळी, हे आहे वासुदेवभाऊची शेती. जे काही शेतकरी बांधव शेती करतात आमच्या भागामध्ये, त्या शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन काय परिस्थिती आहे, काय चित्र आहे, काय रोग आहे, कोणती बुरशी आहे, कोणती किडी आहे ते पाहणे आणि त्याच्यावर योग्य तो इलाज करणे हा माझा एकमेव उद्देश आहे. आणि त्या उद्देशाने आज वासुदेवभाऊच्या शेतामध्ये आलेलो आहो. वासुदेवभाऊ, किती एकर कपाशी आहे तुमची?
हे 3.5 एकर.
3.5 एकर. आणि किती वर्षापासून तुम्ही शेती करता?
हे आता लहानपणापासूनच समजा, आता शेतीचा धंदाच आहे ना.
बरं, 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 बरं. आणि पूर्ण कपाशीच राहते की कपाशी आणि तूर.
हो, नाही, कपाशी. तूर.
तूर. बरं, आता दरवर्षीची कपाशीची शेती आणि यावर्षीची कपाशीची शेती काही फरक वाटते की सारखंच आहे दरवर्षी सारखं?
हो, तेवढाच फरक आहे समजा, पण सारखं यावर्षी थोडं चांगला वाटतं.
चांगला वाटते. हा. कशामुळे चांगला वाटते?
हे आपण थांबवली का नाही पराठी?
पराठी थांबवली. मंडळी, हे जे वाढ थांबवणं हे यावर्षी खूप गरजेचं होतं, कारण हवामानाचा अंदाज घेऊनच आपल्याला ते करावं लागते, कारण यांची वाळणसार जमीन आहे, पीक खूप वाढत आहे आणि ज्या शेतकरी बऱ्याच ठिकाणी पाणी जास्त साचलं आहे तिथं वाढ थांबवून काहीच फायदा नाही, कारण नॅचरली तिथे टोंगळ भरत कपाशी आहे. व्हेरायटी कोणती आहे ही?
हे बॉन्सर आहे.
बरं. हा. अजून कोणत्या कोणत्या व्हेरायटी तुमच्याकडे?
बॉन्सर आहे, सिद्धा.
हां.
बिमला भाऊ.
बरं, सध्याच्या कंडिशनमध्ये सरसकट सगळ्या बऱ्यापैकी आहे?
चांगलं आहे.
चांगले आहे. आणि खतं किती वेळा झाले याला?
दोन वेळा.
कोणते कोणते खत दिले म्हटलं आपण याला?
पहिला दिला 19-19.
हां.
दुसऱ्यांदा दिला समजा 10-26.
10-26 आणि युरियासोबत.
युरिया.
खताचे डोस दोन झाले.
दोन डोस.
फवारणी किती झाल्या?
चार झाल्या.
चार झाल्या. आणि आज जर मंडळी पाहतो म्हटलं तर पीक आता छातीपर्यंत आलेलं आहे. दुरून पाहतो म्हटलं तर असं वाटतं का ह्या कपाशीला पानच पान आहे. बरोबर आहे? परंतु आता जर बोंड पाहायचे असेल मंडळी तर हे दादा दाखवू शकते इथे. तर हे बघा, या कपाशीचे बोंड हे आता बुडापासून इथं असे लागत आहे. हे इकडे बोंड आहे, इकडे बोंड आहे, ह्याही सरंगला बोंड आहे, ह्याही सरंगला बोंड आहे, ह्याही कपाशीला इकडे बोंड आहे. दादा हे इकडं अजून हे इकडे अजून दाखवू शकते. तर हे बघा आता इथे पण असे बोंड बुडापासून लागत आहे, याला तेवढी गळ नाही आहे. हे इकडे जरा दाखवू शकते, हे इकडं असं बुडापासून याला असे बोंड लागलेले आहे. आणि मला असं वाटते की सध्याच्या परिस्थितीमध्ये 10 12 10 12 15 सर्रास बोंड आपल्या कपाशीला आहे आणि पात्या भरपूर आहे, फुल चांगलं आहे आणि झाड हेल्दी आहे. हे बघा आता इथं बघू शकता आपण, झाड बुडापासून याला माल लागत आहे, त्याच्यामुळे खालची जागा पॅक जरी झाली तरी तेवढं आपलं नुकसान होत नाही. बरं भाऊ, सध्याच्या परिस्थितीत जर पाहतो म्हटलं तर तुमच्या कपाशीमध्ये हे बघा, हे बोंडाला वरून फुल लागून आहे, अजूनही चिपकूनच आहे पण बोंड वाढत आहे, बरोबर आहे. हे एक झालं, हे तसंच याच्यावर पहा, हे सुद्धा बोंड अलगद निघत आहे, हे सुद्धा आता बोंड बघा.
बोंडाला फरक नाही पडला.
तर त्याच्यानंतर जर पाहतो म्हटलं तर हे बघा आता हे फूल असं अलगद निघत आहे, एवढा पाऊस येऊ नये. तर बाकी शेतामध्ये आणि तुमच्या शेतामध्ये जो हा फरक दिसत आहे की फूल चिपकून बोंड गळलं नाही, जे प्रमाण तुमच्या इथं खूप कमी आहे, तर त्याला काय कारण असलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
नेट म्हटलं ना बुरशी.
बुरशीनाशक नेटिव्ह मारला.
हां.
अच्छा, तर मंडळी एक कारण असं म्हणता येणार नाही, बुरशीनाशकाचा पण भाग आहे, दुसरं यांनी जे रासायनिक खत दिलेलं आहे कॉम्प्लेक्स खतं, त्यात तो पण विषय आहे, सोबत मायक्रोन्यूट्रन भूमिशक्ती दिलेली आहे त्याचा पण याच्यामध्ये भाग आहे, आणि रसशोषण करणाऱ्या ज्या किडी आहे त्याच्या त्यांनी व्यवस्थित फवारणी केली त्याचासुद्धा भाग आहे. म्हणजे एक संपूर्ण व्यवस्थापन आपण ज्याला म्हणतो की त्याच्यामुळंच कुठंतरी आता ह्या कपाशीच्या एवढ्या पाण्या पावसातही बोंड पकडत आहे आणि फुलं व्यवस्थित मोकळे असे निघत आहे, लाल झालेलं फूल, आणि पात्या पण गळत नाही, बोंड पण गळ नाही आहे. म्हणून मंडळी सांगायचं तात्पर्य हेच की पिकाचं सर्वांगीण व्यवस्थापन म्हणजे सुरुवातीला वाही करतो तेव्हापासून तर पीक निघेपर्यंत जे बारकाईनं आपल्याला लक्ष द्यावं लागते, तसं जर लक्ष दिलं तरच अशी जे सुंदर असं चित्र इथं दिसत राहते. तर भाऊ खूप बरं वाटलं, परंतु मला असं वाटतं की तुमची व्यवस्थापन आणि हे तुमचं सगळं जे मेंटेनन्स आहे तर त्याच्यामध्ये कुठंतरी अंतराचा जो भाग आहे, हे जे तुमचं 3 बाय 1चं अंतर आहे, तर याच्यापेक्षा थोडंसं पुढच्या वर्षी जर जोडवड पद्धत घेतली तुम्ही, म्हणजे 2.5 बाय 5 समजा, 2.5-5, तर त्याच्यामध्ये थोडंसं अजून उत्पादन चांगलं राहील. दंबे भाऊच्या शेतामधली कपाशी पाहिली जिथं त्यांनी वाढ थांबवलेली होती, तर त्या ठिकाणी वाढ थांबून आहे, बोंड जवळजवळ येत आहे, पाती जवळजवळ येत आहे. आता हे त्यांच्याच बाजूला असलेलं दुसरं शेत. आता इथं जर पाहतो म्हटलं दादा इथं येऊन दाखवू शकते, हे सरळ नुसतं झाड असं उभंच चाललं, इथं वाढ थांबवली नाही, त्याच्यामुळे काय होऊन राहिलं की खालचा माल बराचसा गळून राहिला. आता हे बघा खालचा माल असा गळलेला आहे आणि हे बघा गळलेला आहे खाली आणि दाटोडा असा पूर्ण झाड असं येत आहे. म्हणून मी जे वारंवार सांगतो पिकाचं उंची पाहून आपण वाढ थांबवायला पाहिजे.
मी जोडायला.
एकंदरीत पिकाचा घेर पाहून किंवा पिकाचं वय पाहून पिकाचा जोम पाहून वाढ थांबवण्याचं औषध जर आपण पिकावर मारलं तर त्याचं फळामध्ये कन्व्हर्शन हे खूप चांगलं होते आणि उत्पादन आपल्याला पर्यायानं जास्त येते. आता इथे आता बघा, आपण पाहून राहिलो, खाली माल नसल्यासारखाच आहे आणि झाडं असे वाढून राहिलेले आहे. आणि आता हे पूर्ण असं पॅक झाल्यानंतर आता पाहिजे असं उत्पादन खाली येणार नाही, जे येईन ते वर, आणि वरचे बोंड जे आहे ते हलके राहते, वजनदार राहत नाही. म्हणून आपल्याला उत्पादन जर घ्यायचं असेल चांगलं तर बुडबोंड हे महत्त्वाचे आहे. नाही भाऊ, तुम्हाला काय वाटते?
हो, बरोबर.
तुम्ही फायद्यात राहिले की कसं?
फायदाच आहे.
<laughs> ठीक आहे. तर ठीक आहे मंडळी, आणि भाऊ खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप चांगलं तुम्ही पीक ठेवलं, ते जसं पीक आहे, रोग नाही राही नाही. धन्यवाद.